मी योगेश अशोक मते, सभापती, पाणी पुरवठा जलनिस्सारण समिती, पारनेर नगरपंचायत, पारनेर. आत्ताच 4-5 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेण्यात आली, जी की पारनेर शहरात एखाद्या पदाची निवड झाली की ती पारनेरकरांना आता ती अंगवळणी पडलेली की ती आता एखादी पत्रकार परिषद होणार. त्या पत्रकार परिषदेत असा उल्लेख करण्यात आला की गेल्या 4 वर्षात विकासाची कुठलीच कामं झाली नाही. माझा आपल्या माध्यमातून त्यांना ओपन चॅलेंज आहे की आमच्यासोबत चालायचं आणि जे काही कामं जे आत्तापर्यंत स्वातंत्र्यानंतर काही कामं झालेली नाहीत ते कामं पारनेरच्या नगरपंचायतमधील असलेल्या नगरसेवकांनी खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वास नेलेले आहेत. त्यात मी ठळक कामं आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू शकतो. आमच्याबरोबर त्यांना जर यायची लाज वाटत असेल तर त्यांनी स्वतः जाऊनही पाहिले तरी चालतील. त्यात प्रामुख्याने आळकुटी रोड असेल किंवा कान्हूर रोड ते पाटाडी वस्ती असेल, त्यानंतर जामगाव रस्ता ते खंडोबा मंदिर असेल, त्याला 1 कोटी 6 लाख रुपये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बुगेवाडी येथील राम मंदिरातील सभा मंडप असेल जो की 50 लाखाचा आहे. त्यानंतर जामगाव रस्ता ते शेटे वस्ती हा 50 लाखाचा रस्ता आहे. त्यानंतर जामगाव रस्ता ते महाजनमाळा 25 लक्ष. त्यानंतर पारनेर ते लोणी रोड हा बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती, त्यासाठीही 5 कोटीचे त्यावेळेस मंजुरी आणण्यात आली आणि त्याचंही काम चालू आहे. तसेच पारनेर लोणी ते ठोंबरे वस्ती असेल यासाठी देखील 32 लक्ष रुपये खासदार साहेबांनी दिले. त्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 8मध्ये जे गाडू मार्ग आहे जो की भैरवनाथ मंदिराचे पुजारी साधारण पहाटे 2:30-3च्या दरम्यान त्यांना तिकडे जावं लागतं आणि संध्याकाळी त्यातून पाणी आणण्यासाठी जावं लागतं. तिथं देखील 1 ते 1.25 कोटी रुपयाचा निधी हा खासदार साहेबांनी नुसतं दिला नाही. तुम्ही जाऊन पहा, तिथलं गाडू मार्ग कंप्लीट आहे, तिथलं बारवेचं सुशोभीकरण देखील कंप्लीट आहे, त्यानंतर पूल देखील पूर्ण झालेला आहे, पथदिवे असतील हे देखील पूर्णत्वास गेलेलं आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी त्यांना परत एकदा सांगू इच्छितो की खासदार साहेबांच्या माध्यमातून आत्तापर्यंत कुठल्याही आमदारांनी खासदारांनी किंवा ते ज्यांचं नेतृत्व मानतात ना त्यांचा निधी दाखवा. त्यांचा निधी जर 1 रुपयाने जर जास्त झाला तर योगेश मते आज राजीनामा देऊन टाकेन. त्यांनी फक्त सांगायचं का आमच्या नेतृत्वाने पारनेर शहरासाठी एवढे एवढे केले, नाही तर आम्ही तरी दाखवून देतो. आम्ही ज्यांचं नेतृत्व मानतो, हे जे म्हणतात ना परक परक, मग तेच परक नेतृत्व आज पारनेरची पाणी योजनाचं TS घेण्यासाठी MJP नाशिकला स्वतः उपस्थित होतं 1 जून 2023 रोजी. आम्ही 4 जूनला तो 73 लाखाचा चेक देखील दिला. 20 जुलै 2023 साली सुधारित तांत्रिक मंजुरी देखील मिळाली. तांत्रिक मंजुरी मिळाल्याच्या नंतर प्रशासकीय मंजुरीला इतका वेळ लागलाच नाही पाहिजे. हे ज्यांनी जिथं पाणी भरतेत ना हे त्यांनीच त्यांना जाऊन विचारावं का पारनेरची पाणी योजना का अडली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझा त्यांना एवढा सवाल आहे, फक्त चांगल्या कामात आडवे येऊ नका, कारण 73 लाखाची योजना, 73 कोटीची योजना आहे, ती योजना कोणामुळे अडवली गेली याचंच त्यांनी उत्तर द्यावं. धन्यवाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की काल जे अग्निशामक म्हणजे गाडी आणली तर ते गाडीचं जे पूजन केलं, तर ते ऑफिशियली आम्हाला जे विरोधातले नगरसेवक आहेत सहा ना, तर त्यांना निमंत्रण नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे कार्यक्रमाचं.
कार्यक्रमाचं निमंत्रण आता प्रशासकीय बाब आहे, त्यांनी जर निमंत्रण दिले नसेल तर ते तपासावं लागेल.